कृष्णामाई आज माणगंगे माणगंगेला भेटायला आलेली आहे फक्त ही जयाभाऊंच्या आशीर्वादामुळे. आणि हे पाणी आल्यामुळे सर्व शेतकरी, स्वतः मी किंवा अनेक लोक आज खुश आहेत. ह्या दहिवडीकरांना ह्या पाण्याचा लाभ पिण्याचा होणार आहे, शेतीचा होणार आहे, किंवा पक्ष राजकारण वगैरे या पाण्यात कुठलंही आणलं नाही, त्यामुळे त्यांनाही त्याचा फायदा होऊ शकतो ना.
हो, खूप खूप मोठी गिफ्ट दिलेली आहे. आता ह्या दुष्काळग्रस्त भाग होता, पण जयाभाऊंनी खूप आम्हाला तीन दिवसापूर्वी आम्ही पाणी बघितलं. आता सुद्धा जयाभाऊ वगैरे पूजनासाठी आले, आम्हाला खूप आनंद झाला आणि पाणी बघून तर खूप आनंद झाला. हा माणदेश सुजलम सुफलम हो ही इच्छा आहे. कृष्णेचं पाणी नव्हतं, पण कधी किरकसालचं आलं होतं ना त्यावेळेस फक्त होतं पाणी. आम्ही लहान लहान होतो त्यावेळेला पाहायचं पाणी. आम्ही धुणं धुवायला यायचो, गणपती बुडवायला यायचो, त्यावेळेला बघायचं पाणी. आत्ताच पाहिलं ना एवढ्या दोन तीन दिवसात जयाभाऊंनी आणलं. त्या पंधरा वर्षातून त्यांनी अथक प्रयत्नानं पाणी आणलेलं आहे इथं. आता सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद खूप खूप ओसंडत आहे की बाबा आपण नदीला पाणी बघतोय, खूप खूप आनंद वाटतोय त्यामुळे.
मी मूळचा कृष्णाकाठचा, परंतु कृष्णाकाठचा लिंबगावचा, पण एकदा कृष्णा नदी आटली हे पाहिल्यानंतर माझ्या डोळ्यात अश्रू आले होते. पण आज कृष्णाच्या कृष्णा नदीच्या प्रवाहाने माणगंगा प्रवाहित झालेली आहे हे बघून आम्हाला सगळ्या सर्व मानवासियांना अत्यंत ब्रह्मानंद होत आहे.
आज जलनायक आमदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या प्रयत्नातून, त्यांच्या कष्टातून दहिवडी या ठिकाणी आज हा पाण्याचा झरा वाहत आहे आणि माण तालुक्याच्या नदीला खळखळून पाणी आज बघायला मिळत आहे.